नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील अर्थात या योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जाणार, राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लागलेली प्रतीक्षा. मित्रांनो, शेतकऱ्यांचा मोठा आणि एक अगदी महत्त्वाचा असा सण हा होऊन गेला आहे, म्हणजेच बैलपोळा. याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या नैसर्गिक आपत्तीमुळे सध्याची शेतकऱ्यांची झालेली परिस्थिती या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देऊन काहीतरी दिलासा दिला जाईल अशा प्रकारच्या शक्यता या वर्तवण्यात येत होत्या. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झाला होता. राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता क्रेडिट झाल्यानंतर तात्काळ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. परंतु मित्रांनो, अशा प्रकारच्या आता या सर्व शक्यता किंवा बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांना हप्ता मिळू शकतो या शक्यता आता धूसर झालेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या कुठल्याही शक्यता आता या ठिकाणी दिसून येत नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्यातील 92,91,000 लाभार्थी हे पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र झाले होते आणि याचाच डाटा केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे घेतलेला होता. या 92,91,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या या 7व्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेलं होतं. मात्र याच्यासाठी राज्य सरकारकडून हा हप्ता वितरित करण्यासाठी आवश्यकता आहे ती म्हणजे निधीची. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेचा पुढील हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारकडून 1930 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीच्या वितरणाची आवश्यकता आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर निधी वितरण झाल्यानंतर साधारणपणे 1 ते 2 दिवसांमध्ये सुद्धा हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे या योजनेच्या GRची. आज शनिवार 23 ऑगस्ट झाला आहे, तरी सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधीचं वितरण करण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर आता बैलपोळ्याचा सण देखील होऊन गेला आहे. शेतकऱ्यांना हप्ता मिळण्याची कुठलीही शक्यता दिसून आली नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी असेल किंवा PM किसान असेल, या योजनांचे हप्ते वितरित होण्यापूर्वी त्या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी त्यांचे FPO generate होतात किंवा ते निधी ट्रान्सफर केले जातात, त्याचे जे काही RFT असतील वगैरे ते ऑनलाईन पद्धतीने PFMAच्या वेबसाईटवरती दाखवले जातात.
परंतु अद्याप असेच कुठल्याही प्रकारचे अपडेट या ठिकाणी दिसून येत नाही. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येणारा निधी देखील अद्याप वितरित करण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे एकंदरीतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यासाठी विलंब होणार आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून निधी वितरित केल्यानंतर किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरणाची अधिकृत अशी तारीख जाहीर केल्यानंतर त्याच्या संदर्भातील कन्फर्म आणि जे काही विश्वासार्ह असेल असा अपडेट देखील आपण जाणून घेणार आहोतच. जर तुम्ही आता या हप्त्याची वाट पाहत असाल तर सध्या तरी याचा हप्ता वितरित होईल अशा प्रकारची कुठलीही शक्यता दिसून येत नाही. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील अर्थात सातव्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती अपडेट होती, जी आपणास नक्की उपयोगात पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.